आला आला आला, मोठ्या बघा, तो कसा घेतो बघा, तो बघा, ते बघा, ते बघा, पकडायला बघतोय, ते बघा, दिसलं का? हा, हे बघा, हा, हे बघा, आई, शाबाश, मुठ्या.
मुठ्ठे बोलतात त्याला, मुठ्ठे.
हा बघा हा खेकडा. तर आणि त्यांनी असे बरेच खेकडे पकडलेत. नमस्ते, माझं नाव दर्शन दुखंडे, Travellerdarsh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी आहे आता पाचोण या गावामध्ये आणि इथे काही आपल्या भगिनी एक पारंपरिक पद्धतीने खेकडे काढण्याचा आनंद घेत आहेत. तर मी जातोय आता त्यांना बघायला कसं काढतात, काय करतात ते. आणि एक मिनिट हा, तुम्हाला दाखवतो कसं खेकडं काढतात. एकच मिनिट.
बिळातून ना सर.
खेकडा मिळतो हा बघा, आणि हा बिळातनं काढलेला आहे, याच बिळातनं. हे जे बिळ दिसतंय तुम्हाला त्याच्यामधनं, हा बघा हा खेकडा. तर आणि त्यांनी असे बरेच खेकडे पकडले, जरा दाखव ना ताई.
हे बघा.
हे बघा, हे बघा किती खेकडे काढलेत बघा. असे सारे खेकडे मिळतात इथे चिखलाच्या पाण्यामध्ये आणि खूप चांगले चविष्ट लागतात खेकडे.
हम्म.
तुमचं नाव काय ताई?
साधना साधना.
साधना ताई आहेत आमच्याबरोबर आणि त्यांच्याबरोबर पण अजून काही मंडळी आहेत. आणि ते खेकडे ह्याला ना असं हे लावलं जातं, काय हे?
हम्म, आहेत ना. चारा आहे.
अच्छा, हे दाखवा ना. ते खेकडे पकडण्यासाठी बिळात घालायला खेकड्यासाठी हा चारा असा असतो.
हा.
हा चारा, मिनिट, हा बघा, हा चारा लावायचा असतो खेकडे पकडायला, जे जेणेकरून ते खेकडे आकर्षित होतील आणि बिळातनं बाहेर येतील, है ना.
हम्म. हो.
तर आता आपण कुठे जाणार परत पकडायला? इथे का ह्या बिळात? हे बघा, तर ताईंनी परत दुसरं एक बीळ निवडलं आणि त्याच्यामध्ये तो चारा सोडतायत.
हो.
<laughs> तर हम्म तर असं हे छान एक मस्त आनंद देणारं असं काम आहे.
आठवणीत राहायला पाहिजे. हो.
आम्ही ताईंना म्हणालो की कधीतरी आम्ही त्यांच्यासोबत हे खायला येऊ खेकडे, मस्तपैकी बनवा. ताई चोणगावच्या आहेत, बरोबर ना ताई?
हो,
चोणगाव, चोणगाव हे पाचोणच्या बाजूचंच गाव आहे. पाचोण, आंबेशिव, चोण ही एकत्र गावं आहेत आणि ही सगळी गावं बदलापूर या तालुक्यात येतात, ठाणे जिल्ह्यामध्ये,
ठाणे जिल्ह्यामध्येच आहे.
सॉरी कल्याण तालुक्यामध्ये येतात, बरोबर ना? अंबरनाथ तालुक्यामध्ये येतात आणि
ठाणे जिल्हा.
thane jilha. ओके. हे आमचे अभिजित दादा आहेत, त्यांना पण काही क्युरिओसिटी आहे आणि ते सुद्धा येत आहेत इकडे बघायला <laughs> खेकडे हा उत्साहाने.
उत्साहाने.
या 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 अभिजित दादा या. <laughs> आणि हा असा हा परिसर आहे पूर्ण,
लगे
हा पूर्ण परिसर आहे. या परिसरामध्ये खूप सारी बिळं आहेत, खूप सारे खेकड्यांची बिळं आहेत आणि त्याच्या बिळामध्ये खेकडे आपल्याला भरपूर सारे मिळतात.
ये बाबू करून दाखवायला. I think त्यांचा खाद्य आहे, नको ना.
<laughs> <laughs> तर हां, ह्या ह्याच्यामध्ये खाद्य आहे त्यांचं, खेकड्यांना द्यायचं का.
दादा, हे बघा, याच्यात खाद्य वाटतं ना. ओपन करू का? बापरे, गेंडू किती मोठे.
हां, तर I think हे बघा, हे खाद्य म्हणजे हे जर हे पकडा ना जरा असं.
गांडूळ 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 आहे.
हां, गांडूळ आहेत आणि
मी पाया पडते.
हे बघा, दाखवा ना. हा, हे हे बघा, ही सगळी गांडूळ आहेत आणि हे त्यांचं खाद्य
प्लीज प्लीज.
शेतकऱ्याचा शेत शेतकऱ्याचा मित्र म्हणून ओळखला ओळखला जाणारा.
म्हणून यूज केलं जातं. शेतकऱ्याचा मित्रच आहे तो <laughs> गांडूळ, तो हे करून ते खेकडे पकडतात. मस्त एरिया आहे आणि आम्हाला पण फार वेगळं वाटलं. आमच्याकडे कोकणामध्ये एक वेगळी पद्धत आहे. कोकणामध्ये मिळणारे खेकडे वेगळ्या पद्धतीने पकडले जातात आणि इथे सुद्धा ठाणे जिल्ह्यामध्ये पण, मी सिंधुदुर्गचा आहे आणि ठाणे जिल्ह्यामध्ये पण वेगळ्या पद्धतीने खेकडे पकडण्याची ही अनोखी कला आज आपण बघतोय. आता नाही भेटला. अच्छा, तसं अंदाज अंदाज घेऊन घेऊन करावं लागतं, पण तुम्हाला सावज मिळतं नक्की, बरोबर ना? <laughs>
त्यांनी पकडलेले घ्या ना.
कुठे?
पिशवीत आहे.
हो, घेतले ना मी. हे काय, हे ताईने पकडलेले खेकडे मी परत तुम्हाला दाखवतोय. बघा किती खेकडे पकडले. हे शेवटी कौशल्याचंच काम आहे, एवढं सोपंही नाही आणि वेळ घेतं थोडं.
खायला असं स्वादिष्ट.
हे जे काम आहे हे तुम्ही किती वेळपर्यंत करता येतं, म्हणजे खेकडे कधीपर्यंत राहतात इथे?
हे हो हो हा, पाऊस जाईनपर्यंत
हो, गणपतीपर्यंत असतात का? हो, म्हणजे पाऊस जाईपर्यंत असतील खेकडे. हो हो हो, म्हणजे तुमची मजा आहे, म्हणजे <laughs> खेकडे खेकड्याचा असा रस्सा.
खेकडे काढायला. आणि व नाही, आम्ही खाते खातो चिंबोरी असं, पण आम्ही ओपतोय.
हां,
हा, दोनशे रुपये डझन.
अच्छा, विकता का? हो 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 हो, दोनशे रुपयाला डझन.
हम्म.
क्या बात है, क्या बात. पण तो एका साईजचाच असतो का? म्हणजे खेकडा एका साईजचाच असतो की छोटे मोठे असतात असे डझन विकता तुम्ही ते?
असंच असतं
हो ना, ह्या ह्या लेवलचे असतात.
डझनवर. आणि चिंबोरी ना,
हो, म्हणजे थोडक्यात व्यवसाय सुद्धा तुम्ही याचा करता चांगला, बरोबर.
हा,
म्हणजे पावसामध्ये तुम्हाला हा व्यवसाय म्हणून उपयोगाला पडतो, बरोबर ना?
गावतात बघा.
आणि चिंबोरी पण पकडतो.
होय ना, वा वा.
हो,
चिम
ती वेगळी असते.
असा नसतो का खेकडा?
नाही, त्याला मुठ्या बोलतात.
ह्याला काय म्हणतात? मुठ्या. हो हो, म्हणजे खेकड्याचे पण वेगवेगळे प्रकार आहेत, पण चविष्ट कुठला, चिंबोरी का हा?
वेगळे वेगळे. चिंबोरी, चिंबोरी पण हा पण.
हो का?
हो, दोन्ही पण चविष्ट असतात.
हा, अच्छा अच्छा अच्छा.
हे पण जास्ती लोकांना आवडत.
काय म्हणता, आणि कुरकुरीतच मस्त छान लागत असेल. ए बाहेर आला, बाहेर आला. हो हो हो, पकडा पकडा.
<laughs>
ए हा बघा, हा खेकडा बाहेर आला एक, पकडा त्याला. <laughs> मुठ्या.
मुठ्ठे बोलतात त्याला, मुठ्ठे.
हा, ह्याची वाढ एवढीच होते का, मोठा होतो अजून?
नाही, मोठा नाही, एवढा.
एवढाच. हो.
हम्म, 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 हम्म. बढिया. त्याला कोणी मारलं? छान परिसर आहे आमचा.
ते मोठे आहे ना लागल काढून द्यावं लागल.
पण हे मग विकणार कुठे तुम्ही आता जाऊन? हे बदलापूरला का?
बदलापूरला.
हो हो हो.
बदलापूरला.
ते मच्छी मार्केट आहे तिकडं.
हा,
हां हां हां.
तिथे ते काढतात.
हो का?
हम्म.
अच्छा.
पाऊस गेला ना आता, येत नाही जास्त.
आता पाऊस जर समजा चालू असेल तर ते हे येतात का, मिळतात का पाऊस असेल तर?
हो. हो.
नाहीतर मग लपून बसतात.
हं.
होय ना? मग पावसामध्ये तुमचं मला वाटतं खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला सहकार्य मिळतं, जास्ती मिळत असतील आहे ना?
हो हो.
हां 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 हां. ते मस्त. ठीक आहे. <laughs> मस्त आहे. ओव्हरऑल गावाचं म्हणजे पा पावसाळ्यातलं मला वाटतं संपूर्ण चोणगावचं थोडक्यात पावसाळ्यात हे काम असेल है ना?
हो.
तुमचं बारामाही वेगवेगळं काम असतं का?
हो.
तुम्ही भाजी वगैरे हे करता का हो?
हो, करतो.
आणि ती अळंबी म्हणतो बघा आपण, मशरूम, मशरूम माहिती आहे तुम्हाला? सब ते मिळतात का आपल्याकडे?
हा, मशरूम ना. नाही, ते नाही, ते नाही करत आम्ही.
नाही मिळत का इथे? हो हो, पण ती इथं असतील ना कुठे ना कुठे?
नाही ना, ते करतात.
बरं.
मी करतो नाही.
मग तुमचं विशेष हेच काम आहे जास्तचे पावसामध्ये वगैरे.
नाही. नाही.
शेती करता तुम्ही?
हो.
अच्छा अच्छा. हे आपलं तेवढं त- तो थोडासा हे हातभार आहे ना?
हे आपला टाइमपास.
बरोबर. एक मोठ्या त्या चाऱ्याला येतोय का बघूया. असं.
ना ना तो बघ. मग ते पटापट आले.
तुम्ही पटापटा आहे. हां हां, ते ते बीळ बरोबर मिळालं पाहिजे ज्याच्यामध्ये तो मोठ्या लपलेला असतो.
हा, पाऊस गेला ना आता. हम्म. हो.
हम्म.
पाऊस आला.
हम्म ना?
पाऊस गेला ना.
हो हो हो, म्हणजे खूप ला खोलमध्ये गेले असतील ते.
हम्म.
हो. त्या पाण्यामध्ये नाही मिळत का? तुम्ही मगाशी खरं हे तर टाकलेलात ना, भेटला का ह्याच्यात?
नाही.
या बिळांमध्ये नाही का?
नाही.
हो.
ते झाला, चावून गेला, पण आलाच नाही.
हां, बरं. हो हो, वर नाही आला.
हम्म, वर नाही आला.
ह्या बिळामध्ये काय मिळतंय का बघूया. है ना? म्हणजे तो खात असेल तर कळतं ना खातोय असं हाताला.
हो.
हो, ही तुम्ही जी काठी वापरता ती कसली असते?
टोकरस.
साधी काठी ना, बांबूची काठी.
बांबूची. हा.
हो, पण सेन्सिटिव्ह असेल ना ती, म्हणजे याच्यावर कळतं ना तो हलवलं त्याने हे केलं की.
हा.
हो,
समजतो, चावतो तो.
बरं. आला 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 मोठ्या हा बघ, तो कसा घेतो बघा, तो बघा, ते बघा, ते बघा, पकडायला बघतोय ते बघा, दिसलं का? हा, ह्यांना सांगतो. हा, हे बघा, आई शाबाश, कसलं भारी आहे आणि मोठा आहे. ते बघितलं सावज कसं पकडायला बघतो. होय. वा. ओ येस, हे बघा असं पकडतात त्याला. येस, भेटला, क्या बात आहे. असं दाखवा ना, हे बघा कसं पकडलं बघितलं का मुठ्या, क्या बात आहे. वा वा वा, छान. आणि ह्या आपल्या ताई ज्यांनी आज आपल्याला मुठ्या कशा पकड, मुठ्या ना, मुठ्या कशा पकडतात हे आपल्याला दाखवलं.
हा ते. <laughs>
आणि ताईंचे आभार, खूप मस्त आणि छान. परत कधी आलो जर तिकडे चोणमध्ये तर नक्की तुमच्याकडे येईन. तुमचं नाव परत एकदा मला सांगा ना.
हो चालेल. साधना यशवंत थोरात.
साधना ताई, साधना थोरात ताई. ओके, ठीक आहे, मी परत आलो तर नक्की तुमच्याकडे येईल. आणि धन्यवाद आपल्याला खूप चांगले हे सहकार्य केल्याबद्दल. <laughs> चला, thank you.
हो.
येस. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलात की कशा पद्धतीने खेकड्याची एक प्रजाती ह्या मोठ्या कसा पकडतात हे आपण बघितलं. खूप छान प्रकारे ते एक एक स्किल आहे ते, आणि ते स्किल वापरून इकडच्या चोणमधल्या आपल्या काही भगिनी ह्या मस्त मोठ्या पकडतात आणि ज्याच्या बाजारामध्ये विक्री करतात, ज्याच्यातनं त्यांना चांगल्या प्रकारे इन्कम मिळतं.